मनुष्य किती दिवस जगला हे महत्वाचं नाही, तो जगत असताना कसा जगला हे अतिशय महत्वाचं आहे. आणि गेल्यानंतरही आमचं नाव निघावं असं वाटत असेल, त्याकरता पहिल्यांदा आमचे कर्म चांगले असले पाहिजे. हो, बरं का, एक वाक्य मी सांगत असतो, इतिहास घडतो तो जन्माचा घडत नाही, इतिहास घडतो हा मरणाचा घडत नाही, इतिहास घडतो हा नुसतं जगण्याचाही घडत नाही, इतिहास घडतो तो चांगला जगण्याचा घडतो. खऱ्या अर्थाने चांगलं जगतात ना, हा समाज त्यांना कधीही विसरत नाही. मग ते चांगलं जगणं या देशातलं असेल, ते चांगलं जगणं या जिल्ह्यातलं असेल, ते चांगलं जगणं या तालुक्यातलं असेल, ते चांगलं जगणं या गावातलं असेल, नव्हे नव्हे ते चांगलं जगणं घरातलं असेल, जी माणसं चांगली जगतात हा समाज त्यांना कधीही विसरत नाही. मी तर असं म्हणेल की जी माणसं चांगली जगतात ना, एक वेळा त्यांच्या घरातले लोक त्यांना विसरतील, एक वेळा त्यांच्या घरातले लोक त्यांची जयंती साजरी करणार नाही, पण हा समाज मात्र वर्षाकाठी त्यांची जयंती साजरी केल्याशिवाय राहणार नाही.